नमस्कार मित्रांनो, मी निलेश तुमचं स्वागत करतो आपल्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे N for Nilesh. आणि आपल्या सिरीजचा आज तिसरा भाग. तुम्ही जर आपले दोन भाग बघितले नसेल तर आपल्या चॅनलवर जाऊन पहिला आणि दुसरा भाग बघून घ्या. आणि आजचा आपण हा तिसरा भाग बघणार आहोत. तर चला तर लगेच सुरुवात करूया, वेळ न घालवता. सर, तुम्हाला काय विचारायचे असेल तर विचारून घ्या. बंड्या.
सर, शेंगदाण्याला डोळे नसतानाही चकना का म्हणतात?
शेजारीन, तुमचा बंडू खूप वाईट शिव्या देतोय हो. बंडूची आई.
असू द्या हो, अजून तो लहान आहे. मोठा झाला की देईल चांगल्या शिव्या.
गुरुजी, बंड्या, पचन संस्थेची माहिती थोडक्यात सांग पाहू. बंड्या.
पचन संस्थेची सुरुवात उजव्या हाताने होते व शेवट डाव्या हाताने होतो.
बंड्याला लय हाणलाय मास्तरांनी. बघा, दिवसाढवळ्या आपलं घर जरी फोडलं तरी शेजाऱ्यांना पत्ता नसतो, पण एके दिवशी एखादी पोरगी घरी आणा, अख्ख्या गावाला माहीत पडते. पेट्रोल पंपवर पाहिले, प्रत्येकजण आपल्या बायकोला पेट्रोल पंपच्या बाहेर उतरवून पेट्रोल भरायला जात होता. मी खूप विचार केला, असे का? नंतर तिथला बोर्ड पाहिला आणि खूप हसलो राव. लिहिलं होतं, आग लावणाऱ्या वस्तू दूर ठेवाव्यात. नवरा, जर मी नेता झालो ना तर अख्ख्या देशाला बदलून टाकील. बायको.
जरा कमी पेत जा. लुंगी समजून माझी साडी नेसली तुम्ही, ती बदला आधी.
मास्तर, मुलांनो सांगा बरं, 5 वजा 5 बरोबर किती? सगळी मुले शांत. मास्तर, सांग बंड्या, जर तुझ्याकडे 5 इडल्या आहेत आणि मी 5 इडल्या खाल्ल्या तर तुझ्याकडे काय उरेल? बंड्या.
सांबर आणि चटणी.